इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झ- कर, नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात, वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येतील जातील इलेक्शन होऊन जाईल, सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना
काय तू जाशील ज- ज- घर गंमत करून? नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तो सांगतो, तू नीट नीट जाग्यावर बस, लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको.
काय
हा, लय हे
सापडला तुला तुला हो, म- सांगतोय, तू नीट नीट तुला सांगतोय.
नाही काय केलं मी त्यांना?
तो काहीतरी
हा
अरे गावात
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट का
राहायचं, गावात राहायचं विरोध नको माझ्या
पण काय म्हणलं
तुला लाज कधी वाटणार?
मामाला.
तुला तो लय मोठा बरं का
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
तसं म्हणल्याशिवाय नाही तर मामा
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार, तुला कोण विचारणार आहे तुला? कर
एवढं मामा पिसरत नाही तर कोणा कधी गावात.
करू नको, तू अजून नीट मार तुझ्या तिकडे तुला सांगणार तर मारे तुला हे करेल, तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरी I miss दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
हो, बरोबर आहे. ए वाट्या हो त्याला, हो त्याला बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा एकले बेकारी केल्या. ए थांब का एकलेन तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा माग आहे, जिल्हा जिल्हा माग आहे.
एवढं सगळं कोण करतो आराम कर, सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करून तू माणसाला फेतावता काय?
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
ए मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान करून
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
आलो आम्ही. शांत बस थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता बंद करतो सगळीकडे.
तूच असं कसं काय आहे? हा
पाचशे आणि चारशे लोकांना नोकरी बिकरी
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो?
तो तू जाय ना, कोण मार खायचे तुला सांगतो तुला, जा तिकडं.
मामाला विरुद्ध म्हणल्यावर जातो तू, जातो जा आता, जातो जातो जा.
जाणार आता.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक?
याला गावाची
मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा काय गप्प म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबल बोल त्याला, बोलून घे,
माझ्या मामाचा हिरमट करतो
जाऊ त्याला.
मी कुठं काय म्हणलं तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही त्यातला बारामध्ये कोण येणार नाही ना का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या वाटर
जा. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग. तुझी लायकी काय तुझी बघ. सावंत त्यानंतर सहा नंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जाग्यावर तुझी तिकडे, इथं पळू नको. खाचेल मार तुला, तुला मार्क दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
देतो की अॅट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी.
तोळा दिला तरी
कोण काय करतंय तेव्हा?
तू का बस, तू का बस, तू शांत बस.
हा
आम्ही बोलतो बस.
तुला काय रे, जा इकडे ते तुझ्या गावात राहतो कुठे एक आहे
चल जा तू, जा जा तू, चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही, जातोय.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे
चला.
पैसा माझा कधी करतोय.
त्या ह्याच्यात,
हा एकला चला, मी हाय तिथं तुझ्या समोर.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या.
लाज कशी मार ना तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो अरे सगळी नाही माझ मदत केली दिवा. तू आता करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.